जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माचणूर, तालुका मंगळवेढा. उत्तम संधी, मोफत प्रवेश सुरू. तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची आम्ही घेतो काळजी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माचणूर येथे मिळवा दर्जेदार शिक्षण, तेही पूर्णपणे मोफत. आमची वैशिष्ट्ये जी ठरतील तुमच्यासाठी सर्वोत्तम. मोफत पाठ्यपुस्तके, अभ्यासाचे सर्व साहित्य आता विनामूल्य. मोफत गणवेश, शाळेचा गणवेशही मिळेल मोफत. दर्जेदार शालेय पोषण आहार, सकस आणि पौष्टिक आहार, ज्यामुळे आरोग्य राहील उत्तम. आनंददायी शिक्षण, खेळ आणि गमतीजमतीतून शिक्षणाची अनोखी पद्धत. प्रत्येक वर्गात स्मार्ट टीव्ही, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण अधिक सोपे आणि मनोरंजक. संगणक शिक्षण, आजच्या युगाची गरज ओळखून लहानपणापासूनच संगणकाचे ज्ञान. स्पर्धा परीक्षा तयारी, तुमच्या मुलांना भविष्यातील स्पर्धांसाठी सक्षम बनवणार. सीबीएसई अभ्यासक्रम, आता तुमच्या गावातही सीबीएसई अभ्यासक्रमाचे शिक्षण. अनुभवी शिक्षक, विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सतत प्रयत्नशील असलेले तज्ज्ञ शिक्षक. सहशालेय उपक्रम, कला, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून व्यक्तिमत्वाचा विकास. आनंदी बाजार, मुलांमध्ये सामाजिक आणि व्यावसायिक दृष्टिकोन विकसित करणारा मजेदार उपक्रम. क्रीडा स्पर्धा, शारीरिक तंदुरुस्ती आणि सांघिक भावनेसाठी नियमित क्रीडा स्पर्धा. आरोग्य तपासणी, विद्यार्थ्यांच्या आरोग्याची नियमित काळजी घेतली जाते. सर्व सोयी सुविधा, प्रशस्त वर्ग, पिण्याच्या पाण्याची सोय, स्वच्छतागृहे आणि खेळण्यासाठी मोठे मैदान. गुणवत्तापूर्ण शिक्षण, संस्कार आणि सुरक्षित वातावरण हेच आमचे ध्येय. आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माचणूर, तालुका मंगळवेढा. संपर्क: सौ सुजाता शिवाजी पुजारी, मुख्याध्यापिका. मोबाईल नंबर 9404315936. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माचणूर, जिथे शिक्षण आहे आनंदाची बाब.